आहे का? आहे, राहू दे तात्या, राहू दे.
जय महाराष्ट्र पब्लिक पैदा चॅनल, स्वागत आहे Aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो, आज आहे दहा एप्रिल, गुरुवार आणि फक्त दोन दिवस राहिले. कशासाठी? तर हनुमान जयंती आली. तर हनुमान जयंती दिवशी एकदम जबरदस्त साऊंड लावला आहे. ए पी आउटलाईन मला वाटतं पहिल्यांदाच यायला लागला आपल्या हनुमान जयंती निमित्त. त्यातल्या त्यात आपले फक्त किती, मला वाटतं तीनशे सव्वीस ब्लॉग झालेत. तीनशे सव्वीस, चार चार आणि तीस चौतीस, चौतीस आणि पाच, चौतीस आणि पाच, फक्त चाळीस दिवस राहिलेत आपले कंप्लीट व्हायला, टास्क कंप्लीट व्हायला फक्त चाळीस दिवस. सोलापूर जिल्ह्यातला एकमेव पोरगा ज्याने तीनशे पासष्ट दिवस व्हिडिओ काढलेत आणि तीनशे पासष्ट दिवस व्हिडिओ अपलोड केलेत. तर फक्त आकाश सिंधी फक्त एक दिवस सुद्धा सुट्टी नाही, उलटा एका दिवशी एका दिवशी दोन दोन ब्लॉग सोडले आहेत आपण. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले आई जगदंबेचे आशीर्वाद घ्यायला, कारण त्याचा आशीर्वाद झाल्याशिवाय काही पॉसिबल नव्हतं आपल्या आयुष्यात. तर मित्रांनो, चला नाही भेटू आई जगदंबेच्या परिसरात.
आहे का? आहे, राहू दे तात्या, राहू दे.
दुकानात आज राडा काढलाय भरपूर. काय तर कृष्ण चालू कृष्णाचं काम. तर मी निघालोय कुठं? ए, पेट्रोल नाही त्याच्यात, पेट्रोल नाही. तर मी निघालोय जेवायला, गुरुप्रसाद मंगल कार्यालय, महावीर जयंती म्हणून. तर चला नाही भेटत तिथं. तुझी भाऊ. तर <clears throat> सगळ्यात पहिलं पुरी आणि फरसण दिले आणि त्याच्यानंतर मला वाटते मिरचीचे भजे केले. आयटम मला वाटायला बरोबर आगो छास पण आली आणि पनीरची भाजी आली. तर बघूया. अगं पाया गुलाबजामुन म्हणलं तर आपलं सगळ्यात फेवरेट आहे. अरे बापा बाबा, लय आयटम आहेत का खायला, एवढे आयटम म्हणलं कसं व्हायचं माझं. तर जेवण एकदम जबरदस्त होतं. तर खरं असं वाटत होतं काय खाऊ काय नाही खाऊ, पण जेवण एकदम म्हणजे एवढे आयटम होते खाण्याच्या बाबतीत की प्रमाणाच्या बाहेर होतं. काय खावा किंवा काय नाही खावा हे विचार पडले होते. तर आता चाललोय आपण बालाजी पान शॉपीवर, कारण त्याचं नवीन शॉपचं ओपनिंग आहे, तर तिकडे चाललोय. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.